नमस्कार मित्रांनो, बघा लय ऊन पडलंय बघा. ह्या उन्हामध्ये कुठं बाहेर जाता बी ना गेला या. मग आमचं सगळं घरचं काम झालं होतं, काहीच काम नव्हतं म्हणून हो का आजीनं आम्हाला हे झाडू बनवायचं काम दिलंय बघा. हो का, हे जर नाही आम्ही झाडू बनवला ना तर बघा जेवायचं देणार नाही आणि जेवायचं नाही बघा. आणि तुम्ही तर आम्हाला लय साडीमध्ये बघू बघू कटाळला होता की म्हणा. बघा आता ड्रेस मध्ये तुमच्यासाठी.
बघा आता झाडू करायलेल्या तयार झाडायला.
बरं किती झालंय?
हे काय हा बघ का?
पहिलं की लगे लगे कसं होईल?
माझं तर सगळ्यात जास्त मस्त आहे.
हो, तुझं सगळंच मस्त असतंय, काम कमी आणि बोलणं जास्त.
आता गेलं माझं चाकू हरपला.
आपल्या झालं का शरबत?
झालं, चार काड्या काढल्या बी नाही तर लगेच सरबताला बी झालं तयार.
तर बघा इकडे मित्रांनो, इकडे बघा आता तुमच्या महाराष्ट्राच्या सुपरस्टार दोन्ही बी आता तिकडं आई बी सगळेजण मस्तपैकी हे करायला, झाडू करायला, आपलं घरगुती झाडायला बसल्या बसल्या काय काम नाही म्हणून हाताला आपलं.
जाऊन तर काहीच काढलं नाही, थोडंच काढले.
आता त्यांच्यासाठी मी इकडे हे बनवायला आपलं गावठी आपलं लिंबू सरबत. हो का कुठं
जाय.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो.
ए ताय जा तुला घेऊन ये तांब्या फिंब्या गेला तुला
बघा आता आमचे नाना आहेत का, नानाने किती मटक सोडले तर नानाने 3 आहे का झाडू बनवले तर.
अगं माझ्या बायकोच्या बेन बेन बाबा, तुमच्या आधी मी दोन झाडं बनवून ठेवले की भाकर देत नाही म्हणली मला. सांच्याला कसा येतोच भाकर खायला ते ये म्हणली. जेव्हा मी ते दोन झाडू बनविले तेव्हा एक आता वाळले तुकडे खाऊन आता एक झोपलंय. तिनं भाकर सुद्धा ताजी दिली नाही म्हणली. खाते तिथं वाळले चटणी हे बुरकी घेऊन आणि वाळले तुकडे खा म्हणली.
पाणी घ्यायच्या मध्ये थोडं.
तेव्हा म्हणली हां कुणी ती तिथे ते बांधून ठेवले तिनं तिकडे.
झाडू बनवलेलं दाखवा ना कुठे तुम्ही.
ए जा घेऊन ये.
हां मग तसंच तुम्हाला बी करील ती गपचीप आपलं एक एक झाडूचं तुम्ही करा, म्हणजे सांच्याला भाकरी देईल आपल्याला खायला.
पळत आहे तू तुला गेलं. पळा लेकरा तुम्हाला घेऊन या
आता मी हे करायला लागले काम.
हां म्हणूनच मग सांगायला लागलोय बघा तुम्हाला.
आमचं होऊ दे तर काम, आमचं लय मोठं काम आहे. आता आम्हाला घरामध्ये भांडे पुरा ही वाले
मी भांडे आणि पॅकेज करणार आहे.
मी हॉल करणार आहे.
चुलतीला आणि मायला झोप गेला ग कुठं तरी एखादं मंदिर फिंदिर करून.
त्यांना हॉल करते तर कळत नाही की मग.
ए द्या नकुसे,
साखर लय उडवली की आई बघ बघ
मग आता कशी राहील आता येस.
द्या नकुसे, तुम्हाला 10-10 रुपये देतो. तुमच्या आजीला एक एकच काठी बडगड बघून घाला.
हो झाला की.
हां कशी आपल्याला खायला देत नाही बघू आपण. हां
ना बाबा तिच्या नाही बाबा घालणार
काय म्हणलात?
तिच्या आ
ना ना मला 10 रुपये बी नग आणि तुमचं काहीच नग.
काय त्याला 10-10 रुपये घ्यायचे, एक एक काठी घाला बडगडा तिच्या.
न बाबा मला तुमचं काहीच न आम्हाला आईच बस झाली आम्हाला
का ग लय बिहा लागला.
बघा की घालून तरी काय होत आहे ते.
नग बाई
हां आणि सांच्याला भाकरी नाही दिल्यावर पुन्हा कसं करायचं?
गीता असती या.
देते.
देती बरं, कशी देती बघतो मी.
हा
आणि तुम्ही आता पोटभर खाऊन आलात की.
I आय तुझ्या सुनायला बोलव की बाहेर जरा.
हां
कशाला बोलू त्याला, त्याला कशाला बोलू बाय, त्या मोठ्याच्या
ती गोस्यातल्या बीबी आहेत त्यांना कशाला बोलवायचं?
इथं झाड
थोऱ्या मोठ्याच्या लेकी.
हां
रप खायची का बोलू त्यांना.
बघा की त्याच्या हातात जिपरी देऊ त्याच्या.
मम्मी मम्मी मम्मी
मामी ये जरा पतंगनाथ.
ये माय, ये ये.
त्या कोणाचं चिपट्यावर नाकाचिला त्या वाळा चिलेलं
त्याला कशाला काम सांगू?
ए टिपटाणी नाकाचे
वाळले हात पाहायचे मग.
वाढलेले हातपायाचे, ये इकडं बाहेर.
हवा सुटली आता.
पोटग खाऊ ये म्हणा.
काय गरमी नाही का 100% नाही माणसं मारते घ्यायची.
कोण?
कशा नाही कशा माणसं मारायला ती त्याच्यावर येऊ देत नाही.
एका ठिकाणी तर सहजपूर म्हणून काय ते काय ते गावाचं नाव आहे तिथं तर अचानकच मोठा ही झालाय, खड्डा झालाय तयार, ऑटोमॅटिकच उकळ्या फुटून
450 फूट खाली रस्ता मध्येच वाळू
ऑटोमॅटिक खड्डा झालाय, असं नुसतं उकळ्या फुटत होत्या खालून.
पाण्याच्या
तिथं पाणीच नाही राजस्थानमध्ये.
पाण्याचं नाही, गरम काय काय होतं की नुसतं ऑटोमॅटिक झालाय खड्डा मोठाची मोठा, विहीर पाडल्यावानी झालाय खड्डा.
कुठं
राजस्थान
आता
नुसते तिकडं वाळूच असते की मग लाल.
अरे गरमीनं झाला असं
पाणी नाही तिकडं.
काय बी होईल, माणसं मारायचा धंदा.
काही नाही, एक दिवस सगळं जाणार आहे कार्यक्रम, सगळा कार्यक्रम संपणार.
काय बी असं लागले राहायला मग.
आता दुबई सारख्या शहरामध्ये कधी पाऊस पडत नसते, तिथं बाढ आली आपल्या उन्हाळ्यामध्ये कडक.
आली आली आली
हा
त्यांनी हाताने आणली बाड.
म्हणा बर मेनरावणी केसाचे, मामी मेनरावणी केसाचे, किती किती नाव आहेत गाय माहीला.
तुमच्या वनी दोन चार आहेत की.
आगा गा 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 काय तुमचे बिंडकुळी नाका घेऊन काय बोलायला लागो माझ्या सोनाला?
दादाचा नाना माय.
होय ग?
आता लय उगा तुमच्या सुनाचा नाक हाय दरांडीची दरांडी पन्हाळी
हा
घ्या, आमची आई हुशार आहे तुमच्याहून जास्त शिकलेली आहे ती.
आणि उगा. हो.
ए हाय येते
तुझी तुझी
10वी पास.
तुझी आई लय हुशार आहे ग.
अंगठा बहादर.
तिच्या आईला विचार बरं, तुझ्या बापानं शाळात घातलं होतं का म्हणावं.
घातलं होतं.
तुमच्या अडाणी खायला का टेन्शन घेऊ काय नाही.
राहू द्या माय, माझ्या बाप शिकलेला आहे की माय.
माय आता काय बघायचंय तिथं?
बरं ते राहू दे. आज दिवसामध्ये किती जंपर काढले तिकडे कना उद्याच्याला कना लातूरला लग्न आहे, पुन्हा पुण्याला लग्न आहे, पुन्हा डबल लातूरला लग्न आहे.
हे
आता ह्या महिन्यामध्ये माझ्यापाशी एक रुपया नाही, सगळा पैशाचा खर्च तू करायचा जंपर सोडलं. हा
मग काय कर,
हा जंपराचे पैसे सगळे काढायचे आता बाजूला, पोहोचवायचं
मग आता द्यायचे तुम्ही घरचे जम्पर आहे तर तुम्ही दोघांना मिळून सगळे पैसे द्यायचे. मी बरोबर हिशोब लावते आणि एका वहीवर टिपण करून ठेवते, मग बघायचे किती पैसे होते ते.
आधी बाहेरचा हिशेब काढायचा, पुन्हा ते घरचा हिशेब काढतो पुन्हा मी.
हो सगळा हिशोब घ्यायचा करून माल आणून द्यायचा तुम्ही 1000 2000 आता दुसऱ्या कोण लोकांकडून पैसे उसने घेऊन माल आणलाय परवा दिवशी.
मित्रांनो, उद्या माझ्या मामाचं लग्न आहे बघा. मित्रांनो, उद्या माझ्या मामाचं लग्न आहे. मम्मी, मामाच्या लग्नाला जायचंय का नाही ग?
जायचंय की काय आता गाडीला लागायचं बसायचे.
ए कुठे हे घेऊन ये पळ, चाळणी घेऊन ये.
मम्मी, खरंच सांग ना ग,
ए चाळणी चाळणी घेऊन ये पळ.
हो ग माय, जायचं जायचं जायचंय.
खरं सांग ग.
आणि मारून
बाय आळूच लावेन मुळाचा लावे लय आली बाय तालाला.
ए नकुशे, अगं आपल्या संघा करायला बोलवा की लय किरळे हाणाल्या घरात.
आया तुझ्या गोल्डच नातवानं उगा असं गोरे गोरे दुलदुल्यावानी नातवानं माझा खसखन कान वाढलाय आज.
जानू तुला
बरं झालं तोडून तरी घेतला ना.
तो नाक वाढावा लागला, असं नाक धरावं लागतं काच मान्याने.
मी केलं होतं की.
काय आहे तर.
केलं असतं की मग.
आली आली बा भागा बाई तुझ्या नाकाचा
पुन्हा रेशमा बाकीच्या लग्नाला जायचं या.
हो.
बॅग भरून ठेवले पप्पा.
भांडी आता
इकडे इकडे.
लग्नाला कुठं जायचं आता सांगू नका, नाही तर सगळं.
माझ्या पैशाचा हिशोब विचारा आणि तुमच्या जा तसेच राहू द्या जवळ.
मित्रांनो, मी तुम्हाला कुणाला सांगणार नाही. मी 12 तारखेला इथून निघणार आणि तिकडं पुण्याला ना मी 13 तारखेला येणार.
12 तारखेला नाही ग, 13 तारखेला इथून निघायचंय.
सॉरी सॉरी, 13 तारखेला आम्ही इथून निघणार आणि म्हणजे 14 तारखेला आम्ही तिथं पोहोचणार. मी तुम्हाला कुणाला सांगणार नाही पुण्याला येणार आहे म्हणून. आणि माझ्या ना माझ्या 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 वहिनीचं लग्न आहे म्हणून मी येणार आहे. मी तुम्हाला कुणालाच नाही सांगणार. हा. हा.
नाही नको सांगू, तसं ठेवू झोपू. आम्हाला माहिती झालं आता.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचंय, 14 तारखेला ना ती तिकडं तिच्या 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 घरी जाणार. आम्ही 15 तारखे म्हणजे 15 तारखेला आम्ही हळद लावणार आणि 16 तारखेला लग्न. मग आम्ही आमच्या आमच्या घरी वापस येणार.
माय तिथंच घर बांधून राहायचे,
5 रुपयाचा गिलास घेऊन येतो.
तिथंच घर बांधून राह ग, घरला कशाला येते माघारी.
कैचीला काढ की.
जागीच आहे ग, डोळे झाकून पडायचे.
ए काय गेला ते
बघा बरं कशी आता आयडिया केली मी, राईट. त्याला म्हणतात लिंबू शबरत.
पाणी तर कशी पाजत नाही.
मी कुणालाच नसते सांगत मी येणार आहे म्हणून. मी लय मज्जा करणार आहे, कुणालाच नाही.
त्याच्यात
बॅग कितकी भरून ठेवलीस गुडघ्या इतकी? हो, रात्री भरत होती.
आहे ते बी नाही ते बी कपडे भरून ठेव.
15 दिवसानंच बॅग भरलीच, येताना कपडे विसरून येशील. हा डोळ्या जाईल.
त्यांनी कपडे विसरले की असे हाणतेच का नाही ह्यांना?
हा, कुठे बी आंघोळी करून कुठे बी वाळू घालायचे
हाय की जागा.
हलविलंय.
नाही.
इकडे बघा नक्षी, सरक
गण्यानं गाडीचं टायर पंक्चर केलंय म्हणून मोठ्या.
हलवलं.
तुला
नाही,
हा
ती पायात घाली नाही
पंक्चर झालंय.
कसं काय झालंय?
रडायली मग नाही हलिल्यावर पायात घाली.
धर इकडे तुझे.
आय असल्या तसं म्हणायला लागला तर तुला स्वतःला तरी भान असतंय का कपडे नीट ठेवायचं?
मग ही गाडी पशी लागले होते खेळायला, ह्यांनीच काहीतरी घुसलं आहे मध्ये. हा
धर दोन.
असंच गावाला जा ना, असंच गाण्यात कपडे कपडे घालून मग येत जा ग माय.
माय माझ्या सकाळी मनगटाना मनगटा गेले ते कपडे धू धू बचक भरत निरमा,
काय हाय तर
ए चांगल्या पाण्याने धुय.
एक किलोचा पुडा आणि एक मोठी संतूर साबण पार केली आज मी एका दोन कपड्याला.
ए एकाला धुते का ते जारच्या पाण्याने चांगल्या
तुमच्या एक दोन ड्रेसाला. अगं मग काय वापरायच्या बी पद्धतीने वापरायचे की माय तुम्ही बी जनावरावाने
अगं आय,
घाणेरड्या
बसू बसू.
मी जशी गेले का इथून मी तशी एकच ड्रेस बघ.
पाण्याने तुला धुवायला लागलो होतं का? त्या पाण्याने तुला धुवायला लागलो होतं?
नाही.
हा
निवळ पाणी नव्हतं का?
आता कसं धुवायचं?
अगं आपल्या तिकडे बी 6 नंबर चालू.
म्हणतो हात नाही धुवायचं.
हा, म्हणूनच म्हणलं असेच तेलाच्या घाण्यात घालून आणलं ग माय.
नकुशीला सांगा, नकुशीला लय कपड्याचा धुरळा आहे तिच्याकडे.
धर असं.
तिथं काय जनावरच आहे, त्याला काय वापरण्याची हीच नाही.
तिनं तर काय तेलातच आंघोळ करून आली म्हणा.
हा, किती
अहो सकाळी ते किती किती वेळ धुतलंय धुतलंय सगळं त्या तेला त्या पाण्यामध्ये नुसतं तेल तेल झालंय, इतकं त्या ड्रेसाला तेल होतं माहितीये का?
जर पाडशील खाली ती पळू पळू हाणतो पुन्हा मग मी पडल्यावर.
मासे बघा आता इथं कसे मासे.
माशा
तुम्हाला पायाभर हिशोब द्यायचा आहे? थांबा, तुम्हाला हिशोब देते.
आता नाही,
उठ मम्मी उठ.
हा, आधी तुमचा द्यायचा.
संध्याकाळी वही काढून
हा, देते तुम्हाला हिशोब, बरोबर हिशोब देते.
ए, घे का तुझा आई गिलास मागायला.
एकदा दिलाय तेव्हा समजलं नाही का काय की? थांबा आता देते.
ए गिलास घे तुझ्या मागे.
सांग की कोणाकोणाचे किती किती जंपर शिवलेत, मग त्यांच्याकडून पैसे मला मागायचे ना पण तिथं गेल्यावर मला.
हो, म्हणूनच म्हणलं हिशोब देते तुम्हाला.
मम्मी मम्मी
त्या दिवशी माल घ्यायले मी तिथं 700 रुपयाचा माल झाला. मी तुमच्या हाताहून पैसे उसने घेतले, बा तुम्ही असा रुपये मानला ना, धरा अगर की सामान घे म्हणून, आणि लागला का मला विचारायला?
अरे थांब. ए धर टंकी.
आ मरणाचं सामान लागत या.
आता आमच्या अंडर पॅन्ट बी शिवाय चालू कर बनेली अंडर पॅन्ट, म्हणजे आम्हाला बाहेर
मम्मी माझं ते ड्रेस शिव ना.
उठा पटकन घालायला.
पैसे घालवायचे गरज नाही.
तशाच फाटक्यात घाला, माझं काय बंद पडलंय.
बघा माय
टाचू टाचू देते शिव शिव.
मम्मी दिना ग माझं कर ना तेवढं.
हा, तिच्या ड्रेसाला चैन बसवायची, तिनं चैन आणून ठेवली रात्री.
जाऊन तुला दे इकडे गिलास.
मला हळदीला घालायचंय ग ते
काय आहे?
पिवळा ड्रेस आहे.
गिलास जाणून इकडे तुला गिलास इकडे.
कोणाचा आहे पिवळा?
बघा नकुशा कशी फिरंगीचीचा खाली लपाव लपाव दडाव दडाव कवर झाला हाय ता.
आई दे आई दे
अ शेजारीन बाई, या आमच्यात पण अंडा सरबत केलंय थंडगार,
आता माझा चाकू,
काय
लिंबू सरबत केलंय आमच्या थंडगार म्हणलं प्यायला.
माझा चाकू
कुणी घेतलाय की बाई? मी हातानच काढायले.
पाय.
बघ जान
आई किती आई?
गजान नाही का माझ्या गाण्या.
पोरग कुठं हाय की बारक?
चल.
अहो खरं केलंय व.
ए कुठे पे लवकर गिलास कर मोकळा.
तुम्हाला आहेत का लिंबू बघायला? हा लिंबू का द्या.
त्यांना कुठं काय बघायला?
गण्या
आमच्या लक्ष्मी वहिनीनं दिलेत म्हणा दोन.
धर.
10 दोनच आणले होते 5 रुपयाचे विकत.
त्याला ऐक इथं किती पिळतो हा
तुमच्या गळ्याच्या नाही किंवा आता.
पिऊ दे तर.
नकुशा मी बघा तुम्ही इतक्या वेळ इतक्या काड्या काढल्या तर मी तुमच्या मागून येऊन किती मोठ्या काड्या काढल्या का?
आता म्हणला पण असतं.
हाव का हाव का हाव का हाव का? माझ्या छाटलेली एक पण काडी नाही, त्याला मुरी घाण आहे, कारण का मी नखानं काढले.
गप बसा माय, राहू दे माझे सगळे करून.
माझंच देऊ नका सगळं. कामाला अंग काढित दुसऱ्या माणसावरच हे करताव, दुसऱ्या माणसाने केलेल्या कामात मध्ये मिसळीताव.
अगं नुसतं लिंबू आहे की ह्याच्यात?
साखर टाकली का नाही?
तसंच आहे.
लिंबूच मेन असतंय ना.
तसंच प्यावं लागत असते.
बरं आहे का?
तिला साखरेचं एखादं पोत द्या की बरोबर खात बसती या
ए माय
एवढी मोठी गोष्ट किती वेळा साखर टाकली तरी गोड झाली नाही ती.
गोडगाशी.
बसा बस टाकून मी वजडीची वजडी
एक गोट
जरा किती तिकडे मागायचं.
म्हणलं
ना पैसा
अरे बाबा.
मला म्हणू सुद्धा नाही तरी.
गाणं घे लवकर गेला ना ते ठोका ठेका ठेवून उठले हाताचा.
झालं बघा आता ह्यांचं लिंबू सरबत पिऊन.
हा मग आम्ही एवढं काम केलं.
मामी तू असं काढू नको गं.
एक फांटीला ते तुम्ही करा, माझ्याकडे चाकू नाही.
मला असं करून करून कंटाळा येते मग.
आता काय उगा 12 तारखेला आई उगा लेकीकडे जायची म्हणजे का बाबा.
आता काय करावा, लयच नवल झालं का लेकीकडे चालले म्हणून.
धर काय तुमच्या
आता लेकीला काय काय घेऊन जाणार खायला सांग बरं.
नेईन काय न्यायचंय ते.
सुक्या अंड्याची गट भाजी,
हा.
वाळलेल्या माशाचे पिठलं करून फ्राय कशाला पिठलं करून न्यायचे असते.
खरंय. पिठलं. हा.
आणि चिकन लेग पीसचे खिमा करून.
तुम्हाला तसं येड आहे म्हणून तुम्हाला वाटतंय सगळ्यांना तीच खाऊ तुमच्या बरोबर.
असं बाजूला लागून मला बोलायचं नाही.
ते गेला तिकडे बघायला बघायला माझ्याकडे.
नेईन की काय चटणी भाकर काय माझ्याच्या घरात ती.
धर रे, धर.
चांगली भुरकी नाही, भुरकी लय मोठी.
काय दिलं?